गाईस, कसे आहात तुम्ही? आशा करते चांगले आहात. सर्वांना गुड मॉर्निंग. मी आता उठलेली आहे, तर एकदम बाहेर जाऊन मला एकदम हवा येत आहे, एकदम चांगला वातावरण आहे. आम्ही गावी आलेलो आहे, गावी आलेलो आहोत. मी आणि माझी फॅमिली माझ्या आजी आणि आजोबाकडे आलेलो आहोत. आम्हाला खूप छान वाटत आहे इकडं, आम्ही एन्जॉय करत आहे इकडं. तर गाईस, मी तुम्हाला अ, बाहेरचं वातावरण दाखवते आणि मी ब्रश करणार आहे आता. माझी आई भांडे घासत आहे, माझी मम्मी पाणी तापत आहे, माझा भाऊ चित्र काढत आहे. माझा जे भाऊ आहे त्याला चित्र काढायला खूप आवडतं आणि माझ्या मम्मीने त्याचे व्हिडिओ पण टाकलेला आहे चित्राचं, तर तुम्ही ते बघू शकता. तर गाईस, आता मी ब्रश करते पहिलं. तर गाईस, माझं ब्रश करून झालेलं आहे. आता मी तुम्हाला माझी फॅमिली दाखवते, त्याने काय काय करत आहे. चला, हे बघा, माझी मम्मी पाणी तापवत आहे, तुम्ही बघू शकता.
पाणी टाकू का मध्ये?
तर गाईस, माझी मम्मी पाणी तापवत आहे आंघोळीसाठी. तर गाई तर गाईस, मी तुम्हाला माझी आजी दाखवते. हे बघा गाईस, हे माझी आजी आहे. हॅलो कर आजी.
हॅलो.
तर गाईस, माझ्या आजीला खूप टेस्टी टेस्टी फूड बनायला येतं. तर आजीने आज बनलेली आहे चिकनची चिकनची भाजी आणि ज्वारीची भाकरी. मी तुम्हाला दाखवते. हे बघ हे बघा गाईस, हे आहे चिकनचा रस्सा. हे बघा गाईस, चिकनचा रस्सा खूप टेस्टी आहे. हे चिकनचा रस्सा म्हणजे आजीने बनलेली आहे गावरान रस्सा चिकनचा. त्याबरोबर ज्वारीची भाकरी बनलेली आहे. हे खूप चांगलं असते खायला. हे तुम्ही खात जा, चपातीहून पण जास्त हे खात जा, कारण की याच्यात खूप प्रोटीन असतं. आणि जेव्हा मी मुंबईला होते तेव्हा मला सवय नव्हती भाकरी खायची. आता गा गावी आलेली आहे तर मला खूप सवय लागलेली आहे आणि माझी फेवरेट पण आहे भाकरी. तर काही ज्वारीची भाजी आणि चिकनचा रस्सा खूप टेस्टी लागतो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. ज्वारीची भाकर आणि चिकनची भाजी आणि भात थोडंसं ते खूप चांगलं लागतं, तुम्ही ट्राय करून बघा. तर गाईस, हे बघा गाईस, हे मसाला आहे माझ्या आजीनी जर त्या बाजार बाजारातून आणलेला आहे, त्याला उकडमध्ये वाटलेला आहे. म्हणून हे मटण नाहीतर चिकनमध्ये अगर हे मसाला टाकणार तर हे खूप चांगली लागणार भाजी.
गाईस, अचानक गावाची लाईट गेलेली आहे म्हणून एवढा अंधार दिसत आहे तुम्हाला. तर गाईस, हे बघा, माझ्या आजीच्या घरी गौतम बुद्धा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एवढेली फोटो आहे. आणि हे भीमराव, अ, तुम्हाला उलट दिसत असेल पण भीमराव आणि हे पूजा माझ्या मामीचं नाव आहे, म्हणजे पूजा माझ्या मामीचं नाव आहे आणि भीमराव माझ्या मामाचं. पण तुम्हाला हे उलट दिसत आहे, मी तुम्हाला सांगितलेले. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फोटो आणि गौतम बुद्धाची फोटो. हे बघा गाईस, हे माझ्या आजीनी गावरान हे शेतातून ना हे आंबे तोडून आणलेले आहेत. का आंबे खूप, हे वाले आंबे खूप गोड आहेत म्हणून अर्धे तर संपलेच आहेत, पण अर्धे आहेत अजून. हे खूप टेस्टी आंबा आहे, शेतातून आणलेलं. शेतात आणलेलंच तुम्ही खा, हे बाजारात भेटतं ते नाही खायचं. गाईस, गावात अ, पाऊस पडत आहे म्हणून थोडे आंबे पण खराब होतात, म्हणून तुम्ही बघून खा. आम्ही पण बघूनच खातो आंबा. हे बघा गाईस, शेळ्या. हे बघा बघा गाईस, दरवाजाकर माझ्या आजोबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धाचे फोटो लावलेला आहे. आणि अशा प्रकारे हे माझ्या आजोबा आणि आजीचं छोटंसं घर आहे. आणि ह्याच्यात अ, तर गाईस, मामा आहेत ते कामाला गेले आहेत आणि मामी पण बाहेर आहे, माहेरी गेलेली आहे मामी. दुसऱ्या व्लॉगमध्ये मी नक्की मामा मामीला दाखवणार आहे. हे बघा गाईस, माझ्या आजोबाने हे अ, हे शेवग्याच्या शेंगाचे झाड आहे, माझ्या आजोबाने लावलेलं आहे. ह्याची आपण भाजी करून खातो असे तर सगळ्यांना माहीत आहे माहीत आहे. हे अ, खूप प्रोटीन मिळतं आपल्याला खायला. हे तुम्ही हे खात जावा. तर गाईस, अशा प्रकारे हे गावाचं जे वातावरण आहे वातावरण आहे खूप छान आहे. हे बघा, मी तुम्हाला म्हशी पण दाखवते आणि गाय दाखवते, थांबा. हे बघा गाईस, गाय. तर हे बघा गाईस, हे आहे हापसा. अगर पाणी नसतो गावाकडे, प्रॉब्लेम असतो तर ह्याच्याने पाणी घेतात हापसाकडून. गाईस, असा हापसा लागतं तर हे हापसाकडून पाणी निघतं. तर गाईस, हे शाळेचं कंपाऊंड आहे आहे आणि त्याच्या पुढे अ, शाळा आहे. त्या शाळेचं नाव जिल्हा परिषद आहे आणि ते पहिली ते सातवी स्टँडर्ड आहे.
आणि अंगणवाडी पण आहे. तर गाईज, हे जे झाड आहे ते सीताफळचं आहे. अं, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कस्टर्ड ॲपल आणि मराठीमध्ये म्हणतात अं, सीताफळ. तर मला पण माहिती नव्हतं हे सीताफळचं झाड आहे. माझ्या मम्मीने सांगितलं सीताफळ उगतात त्याच्यावर. आणखी सीताफळ नाही लागलेलं आहे, कवळं झाड आहे हे. त्याच्याच बाजूला निंबोळ्याचं झाड आहे. सीताफळच्या बाजूला निंबोळ्याचं झाड आहे. ह्याच्याने औषध अ, बनतात.
Hello guys.
तर हे बघा गाईस, आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे दुसरं झाड. तर हे आहे निंबूचं झाड, जे अ, ह्याच- ह्याच्यात कॅल्शियम असतात. आणि हे तर गाईस, तुम्हाला कसं वाटलं हे म्हणजे आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अशीच व्हिडिओ बघायचे आहेत गा मी आणखी एक व्लॉग टाकलेला आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया, या व्हिडिओला एंड करूया आणि बाय बाय.